नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज बनवलं आहे ड्राय GobiManchurian. एवढं स्वादिष्ट झालं होतं ना की लगेचच संपलं, कळालं सुद्धा नाही कधी संपलं. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. इथे कोबी कट करून घेतलेला आहे, त्याचे फ्लोरेट्स घ्यायचे आहेत, फक्त देठाकडचा भाग काढून घ्यायचा आहे. असे फ्लोरेट्स कट करून घेतलेले आहेत. एका बाईटमध्ये एक फ्लोरेट येईल एवढ्या मापाचा क्लो फ्लोरेट्स कट केलेले आहेत. यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन पाण्याने हे फ्लोरेट्स मी धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये नॉर्मल टेम्परेचरवरचं पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. याला आता साईडला ठेवून देऊया. एका मोठ्या कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. दोन मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. एक छोटा कांदा घातलेला आहे. त्यानंतर लसूण घालायचा, अगदी बारीक चिरून लसूण घातलेला आहे. अगदी बारीक चिरून आलं घालायचं आहे. याला आता फ्राय करून घेऊया. व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तीन मिरच्यांचा ठेचा करून घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे. त्यानंतर ढोबळी मिरची आहे, तिला बारीक चिरून घालायचं आहे. याला आता मिक्स करून घेऊया. यामध्ये सोया सॉस दोन चमचे घातलेला आहे, डार्क सोया सॉस आहे. दोन चमचे टोमॅटो केचप घालायचं आहे आणि दोन चमचे रेड चिली सॉस घालून घेते आहे. यामध्ये पाव चमचा अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. सगळ्या सॉसेसमध्ये मीठ आहे. मिरपूड घालायची आहे अर्धा चमचा आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता पाणी घालून घेऊया. आता आपल्याला कॉर्नफ्लोअरची स्लरी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी दोन चमचे कॉर्नफ्लोअर घ्यायचे, यामध्ये चार चमचे पाणी घालून घ्यायचे, मिक्स करायचं आहे आणि ही स्लरी यामध्ये आता घालून घ्यायची आहे. बघा मस्त अशी स्लरी तयार झालेली आहे. हिला आता यात घालून घेऊया. याला मिक्स करायचंय व्यवस्थित, छान असं गरम करून घ्यायचं आहे. ड्राय कोबी मंचुरियनसाठी जी ग्रेव्ही लागते ती तयार झालेली आहे. हिला बाजूला ठेवून देऊया. गॅस बंद केलेला आहे आणि हे फ्लोरेट्स आता पाण्यातून काढून घ्यायचे आहेत. आता सगळ्या फ्लोरेट्स मधलं पाणी काढून झालेलं आहे. एक मोठा बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये आपण तीन चमचे मैदा घालणार आहोत. तीन चमचे मैदा घातलेला आहे. आता यामध्ये तीन चमचे कॉर्नफ्लोअर घालून घ्यायचा आहे. तीन चमचे मैदा घेतलेला आहे तर तीन चमचे कॉर्नफ्लोअर घालून घ्यायचं आहे.
यामध्ये मिरपूड घालून घेऊया. थोडंसं तिखट घालायचं आहे, लाल तिखट, आणि पाव चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. याला मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिसळून झालं की पाणी घालायचे आणि याचं सरसरीत असं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. खूप जास्त दाटसर करायचं नाहीये, पातळच असं आपल्याला सरसरीत असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. झालेलं आहे. आता हे फ्लोरेट्स याच्यामध्ये घालून घेऊया आणि सगळ्याला कोट करून घ्यायचं व्यवस्थित. इकडे तेल तापलेलं आहे, या तापलेल्या तेलामध्ये हे फ्लोरेट्स घालून घेऊया आणि याला चार ते पाच मिनिटं आपण तळून घ्यायचं आहे. एकदम क्रिस्पी होईपर्यंत आपण याला तळून घेणार आहोत. लाईट गोल्डन ब्राऊन कलर आला की आपण याला बाहेर काढून घ्यायचं आहे. मस्त क्रिस्पी क्रंची असे तयार होतात हे फ्लोरेट्स. हे असेच सुद्धा आपण खाऊ शकतो. याच्यावरती चाट मसाला घालून नंतर टोमॅटो सॉस किंवा रेड चिली सॉस बरोबर आपण याला खाऊ शकतो. खूप छान लागतात हे असेच खायला सुद्धा. हे बघा, लाईट गोल्डन ब्राऊन कलरवरती आपण याला आता तळून घेतलेलं आहे. याला काढून घेऊया. सगळे असेच तळून घेतले. यानंतर तीन ते चार मिनिटं थांबायचे, पुन्हा गॅस ऑन करायचा आहे, तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे आणि हे फ्लोरेट्स आपण डबल फ्राय करून घेणार आहोत. बघा, आता याला मी डबल फ्राय करते, आणखी एक्स्ट्रा क्रंची तयार होणार आहेत, ते क्रिस्पी तयार होतील. मस्त याला आता आपण तळून घेऊया. याचा रंग थोडासा डार्क झाला की याला काढून घ्यायचं आहे. छान असे तळले गेलेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. याला काढून घेऊया आणि इकडे गॅस ऑन करायचा आहे. जी ग्रेव्ही बनवली होती तिच्यामध्ये हे सगळे फ्लोरेट्स घालून घेतलेले आहेत आणि याला मिक्स करायचं आहे. यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया, थोडीशी कांद्याची पात घालायची आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे. तयार झालेलं आहे आपलं KobiManchurian. बघा किती छान दिसतंय आणि खायला तर इतकं टेस्टी झालं होतं की कधी संपलं ते कळालं सुद्धा नाही. तर तुम्ही सुद्धा असं KobiManchurian बनवून पहा. रेसिपी खूप छान आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. Bye bye.